आणि त्या मुलीच्या चक्करमध्ये पण फेल झालो असायचो कुठेतरी. आणि आपले मराठी मुलं काय बोलतात की मी प्लेटा उचलू का, मी हे साफ करू का, माझ्याकडे एवढी जमीन आहे तेवढी जमीन आहे. कारण की जवळचं आपलं कोणीतरी जाते ना तेव्हा आपल्याला समजत नसतं की आयुष्यामध्ये करायचं काय. पण तोच टाइम होता उठायचा आणि बाउन्स घ्यायचा. धंदा त्याचाच होतो ज्याच्यामध्ये दुकानाचा झाडू मारायची ताकद असेल, शटर ओपन करायची ताकद असेल. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chaudhari, founder and C E O Matka Biryani and Ugale Chaha. आज मटका बिर्याणीच्या संपूर्ण maharashtra मध्ये सेहेचाळीस आउटलेट आहेत आणि उगले चहाच्या तीस आउटलेट आहेत. आता बरेचसे मुलं मुली काय करतात, बहाणे देतात की सर आम्ही खेड्यातून आहेत, आम्हाला सपोर्ट नाही आहे कोणाचा, तर आम्ही करू शकतो का? तर त्यांच्यासाठी माझी आजची स्टोरी असणार आहे. मी एक जिल्हा परिषदच्या शाळे शाळेमधून शिकून आलेला मुलगा, गाव माझा जळगाव, जिल्ह्यातलं शेलवडगाव. तर त्या शाळेमधून शिकून आलेला मुलगा इथपर्यंत जाऊ शकतो. मुंबई, pune, नागपूर मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये त्यांचे ओन आउटलेट ओपन करू शकतो. तर तुम्ही का नाही करू शकत? लहानपण खूप हालातीचं होतं, कुळाचं घर होतं आमचं, मातीचं घर होतं. पाऊस पडायचा तर आम्हाला आजूबाजूला भांडे देऊन झोपावं लागायचं, एवढी खराब परिस्थिती होती. बाबा दारू प्यायचे, तर भीती भरपूर होती मनामध्ये. आणि त्याच कंडिशनमध्ये एक कुठेतरी आत्मविश्वास निर्माण झाला मनामध्ये की आपल्याला काहीतरी करायचंय, करून दाखवायचंय. तर लहानपणापासूनच काम करावं लागायचं, घरची परिस्थिती खूप खराब असल्यामुळे. तर मी लहान असताना पाव विकले, म्हणजे गल्लोगल्ली जायचं, पाव विकायचो. आमच्या गावात एक बेकरीवाला होता, तिथून पावाच्या लाद्या घ्यायच्या, बॅग टांगायची आणि पाव विकायला जायचो. तर त्या टायमाला मी लहान असताना मी तीन हजार रुपये कमवले होते आणि ते ती तीनशे तीन हजार मी आईकडे दिले होते. बाबा आई हे घे पैसे, काही तुला लागत असतील कामाला तर राहू दे तुझ्याकडे. त्या टायमाला पैशांची आशा नव्हती, पण काहीतरी विकायचं होतं. लहानपणापासूनच इच्छा होती मनामध्ये की आपल्याला काहीतरी मोठं करायचंय. घर घरची परिस्थिती खराब असल्यामुळे मला मामाच्या घरी शिक्षणाला जावं लागलं, म्हणजे भुसावळला. अकरावी बारावी मी तिथेच काढली. भुसावळला असताना मामाच्या ढाब्यावरती काम केलं. सकाळी उठायचं सात वाजेपर्यंत, कॉलेजला जायचं, बारापर्यंत कॉलेज करायचं, एक तास लागायचा जामनेरला कॉलेजला जायला. मग नंतर परत मामाच्या हॉटेलवरती बारा वाजेपर्यंत थांबायचं. असं करत करत अकरावी बारावी तिथे गेलो. तर त्याचा परिणाम असा झाला की मी बारावीमध्ये फेलच झालो. कारण की रात्री मला एक ते दीड वाजेपर्यंत हॉटेलवरती थांबावं लागायचं आणि त्याच्यानंतर कॉलेज करावं लागायचं. मग त्याच्यामध्ये मी फेल झालो. त्याच टायमामध्ये एक मुलगी पण आली आयुष्यामध्ये आणि त्या मुलीच्या चक्करमध्ये पण फेल झालो असायचं कुठेतरी. खूप काही गोष्टी घडल्या इलेव्हन ट्वेल्थच्या माझ्या वयामध्ये. पण हेच वय असतं उठायचं आणि पळायचं. पण त्याच वयामध्ये काय होतं, बरेचशा मुला मुलींचं भटकतात कुठेतरी. पण मी स्वतःला सावरलं, मी समजलं स्वतःला की नाही बाबा, की आता जे झालेलं आहे ह्या माझ्या आयुष्याचा अंत नाहीये, ह्या माझ्या आयुष्याचा शेवट नाहीये, मला इथून पासून पुढे लढायचं आहे, पण लढायचं नाहीये. मी सुरुवात केली संभाजीनगरपासून. संभाजीनगरला हॉटेल मॅनेजमेंटचा मिनी डिप्लोमा केला. मिनी डिप्लोमा केल्यानंतर माझं प्लेसमेंट झालं उज्जैनला. पण तो मिनी डिप्लोमा करत असताना मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की बिझनेससाठी पैसा नाही लागत आणि एज्युकेशनसाठी पण पैसा नाही लागत. मी जेव्हा गेलो तेव्हा त्या टायमाला फक्त मला तीन हजार रुपये लागले होते. ज्या टायमाला आपण मोबाईलचा डिस्प्ले जातो ना आपला, तेवढा आपण त्या डिस्प्लेला खर्च करतो ना पैसे, तेवढेच मला ॲडमिशनसाठी तीन हजार रुपये लागले होते. मग नंतर मी तिथेच एका कॅफेला कामाला लागलो. कॅफेवरून काम करता करता एज्युकेशन डिप्लोमा कंप्लीट केला. त्यानंतर प्लेसमेंट उज्जैनला झाली. तीन आम्ही तीन जण सोबत होते, दोघं जण पळून गेले की बाबा हॉटेलचं काम डेंजर काम आहे. आणि आपले मराठी मुलं काय बोलतात की मी प्लेटा उचलू का, मी हे साफ करू का, माझ्याकडे एवढी जमीन आहे तेवढी जमीन आहे. म्हणून आपण मागे असतो मित्रांनो, म्हणून आपण मागे असतो. कारण की आपल्याला कामाची लाज वाटतं. आपल्याला काय वाटतं की हे काम आपल्यासाठी बनलेलं नाही, आपण एकदम रुबाबात जगणारे माणसं आहेत, म्हणून आपण कुठेतरी आज मागे आहेत. पण मी नाही मागे आलो. वय तर छोटंच होतं, मला परिस्थिती दिसत होती, आई बाबा दिसत होते घरचे. त्या टायमाला मी मागे नाही आलो, मी उज्जैनलाच थांबलो, कारण मला माझी परिस्थिती दिसत होती. परिस्थितीमुळे काहीच नव्हतं दिसत, फक्त पुढे परिस्थिती दिसत होती, त्याच्यानंतर काम होतं हो. आधी काय होती परिस्थिती, पण तीच परिस्थिती तुमचा पॉवर बनवा. माझी पॉवर माझी परिस्थिती बनली. खूप काही गोष्टी बनल्या, मित्रपरिवार बनला, गेलेले व्यक्ती बनले, अशा खूप काही गोष्टी माझे पॉवर बनलं. तिथून पासूनच बाउन्स झाला आयुष्याचा. आणि आयुष्याचा असा बाउन्स झाला, त्याच्यानंतर मी उज्जैनहून मुंबईला आलो. मुंबईला मी हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा केला, सॉरी डिग्री केली. डिग्री नंतर काय झालं, तिथेच मी कामाला लागलो होतो. वॅफल पिझ्झा आर्मीमध्ये कॅफे होता एक, त्याच कॅफेमध्ये काम करायचो आणि तिथूनच कॉलेज करायचो. खूप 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 एक रुपयाही जवळ नसायचा, वडापाव खायला पैसे नसायचे, पाच पाच सहा सहा किलोमीटर पायी चालत जावं लागायचं, कारण की त्या टायमाला पैसेच नसायचे. घरचे कुठून पैसे देणार आहेत आपल्याला, कारण की घरीच आपल्या काहीच नव्हतं. मग असं करून करून सहा ते सात हजार रुपये कॅफेमधून मिळायचे. कॉलेजचे असाइनमेंट असतील, कॉलेजची फी, एक्झाम फीज असेल, हे भरायला लागलो. एज्युकेशन लोन काढलं होतं. जेव्हा माझं स्वप्न होतं की मी कुठेतरी अशा अशा लोकांसोबत काम करायचो, तिथे कामाला लागलो. J W Marriott, Four Point hotel, भरपूर साऱ्या फाय फाईव्ह स्टारमध्ये काम केलं. त्याच्यानंतर ठरवलं की आता गुलामी नाही करायची, आता डायरेक्ट आपलं स्वतःचं काहीतरी चालू करायचं. कारण काय असायचं माहिती आहे का, कामाचं नेहमी प्रेशर असायचं. हॉटेल इंडस्ट्री म्हटलं म्हणजे कामाचं प्रेशर, बॉसचं प्रेशर, तुम्हाला टार्गेट दिलेलं आहे ते तुम्हाला कंप्लीट करायचंय, या सगळ्या गोष्टी असायच्या. त्याच्यानंतर मी ठरवलं की आपल्याला जॉब करायचा नाहीये. मी जॉब स्विच केला. माझं दुबईला पण सिलेक्शन झालं होतं, विजा सगळं सगळ्या गोष्टी म्हणजे फ्लाईट तिकीटपर्यंत आलो होतो, पण मी तिथपर्यंत कॅन्सल केलं आणि आपला स्वतःचा काहीतरी business टाकायचं ठरवलं. मी जॉबला रिझाईन दिलं, दुबईचं कॅन्सल केलं. तीन महिने डिप्रेशनमध्ये होतो त्या पिरियडमध्ये, कारण की जवळचं आपलं कोणीतरी जाते ना तेव्हा आपल्याला समजत नसतं की आयुष्यामध्ये करायचं काय. सेव्हिंग माझ्याकडे जी मी जॉबची सेव्हिंग होती, मी ते घर बांधलं, गावाकडे घराला पैसे दिले, शेतामध्ये विहीर केली, या गोष्टीमध्ये माझी सेव्हिंग पण संपून गेली होती. साडेसात हजार रुपये होते. दोन महिने मेडिटेशन केलं, बाहेर आलो, पूर्ण केस काढून घेतले होते डोक्यावरचे आणि म्हटलं आपल्याला विकायचंय, वडापाव विकू म्हटलं आपण. आपण काय करायचं, वडापाव विकायचं. पण वडापाव तर सगळेच विकतात, आपण काहीतरी युनिक करायचं. म्हणून मी बिर्याणी विकायचं सुरुवात केलं. जी अशी गोष्ट आहे की ती maharashtra मध्ये तर फेमस आहेच, पण हैदराबाद जा, कर्नाटक जा, गुजरात जा, जम्मू काश्मीर जा किंवा दुबई, कतार, मस्कट अशा देशांमध्ये पण फेमस असणारी वर्ल्ड फेमस आपण बिर्याणी विकायची. तर बिर्याणी तर भरपूर सारे विकताय, आपण काय वेगळं करायचं? तर आम्ही ठरवलं की आम्ही मातीच्या भांड्यांमध्ये बिर्याणी विकणार. आमच्या रेस्टॉरंट भारतात मध्ये फर्स्ट रेस्टॉरंट असं आहे की आम्ही मातीच्या प्लेट, मातीचे ग्लास, मातीच्या पाण्याच्या बॉटल आमच्या रेस्टॉरंटमध्ये बघायला मिळते. जेवढे जेवढे मटकाचे रेस्टॉरंट आहे, फोर्टी सिक्स आउटलेट मध्ये तुम्हाला सगळं मटकाचं जेवण खायला भेटेल. आणि असं करत करत महानग आम्ही सुरुवातीला रोडवरती गाळा टाकला. शॉर्टकटमध्ये सांगतोय मित्रांनो, पण खूप त्रास झाला या गोष्टी फेस करताना. रोडवरती गाळा टाकला, रोडवरतून बिर्याणी विकायला लागलो. सुरुवातीला तर तीन दिवस तर बिर्याणी एकही गेली नव्हती, तशी तशी आम्हाला रिटर्न घेऊन जावं लागायची. आणि एक दिवस काय झालं, बिर्याणीचा सेल वाढला आणि महानगरपालिकेची गाडी आली, आमचं सामान घेतलं, गाडीमध्ये टाकून सगळं सगळं सामान घेऊन गेली. कारण रस्त्यावरती विकत होतो ना, नवी मुंबईला खूप प्रॉब्लेम आहे. आणि मी जिथे महानगरपालिका होती त्याच एरियामध्ये विकत होतो, बेलापूरला. तिथून आमचा पूर्ण सेटअप घेऊन गेला, एकटा खुर्चीवरती बसलो होतो. आयुष्यात असं वाटलं की तेव्हा सगळं संपलं, पण तोच टाइम होता उठायचा आणि बाउन्स घ्यायचा. मग त्याच टायमामध्ये मी ठरवलं, नाही बाबा, डोळ्यातून अश्रू आले, काहीतरी करायचंय. परत रूमपासून रूमवरती बनवली बिर्याणी, परत तिथे विकली. तिथून असा रिस्पॉन्स भेटला, लोक आमच्याकडे येत नव्हते, पण म्हटलं आता लोकांकडे आपल्याला जावं लागेल.
तीन साडेतीन हजार पॉम्पलेट वाटले त्या एरियामध्ये. चहावाला होता बाजूला, त्याच्यासोबत जायचो, तो तो ऑफिसमध्ये चहा द्यायचा, मी पॉम्पलेट द्यायला जायचो त्याच्या ओळखीमुळे. साडेतीन हजार पॉम्पलेट वाटले. त्याच्यानंतर असं काही झालं मित्रांनो की आम्ही फर्स्ट रेस्टॉरंट नवी मुंबई नेरूळ मॉलमध्ये ओपन केलं, हावरे मॉल. मग तिथून त्यानंतर मी मागे वळून कधीच नाही बघितलं. त्याच्यानंतर माझा आजचा ब्रँड आहे उगले चहा. आणि तिसरा येतो आहे अकॅडमी, कलिनरी अकॅडमी आम्ही ओपन करतोय. खूप मोठ्या लेवलला काम चालू आहे अकॅडमीचं. आणि ज्या मुला मुलींना चार ते पाच लाख रुपये भरता येत नाहीत अशा मुला मुलींसाठी वीस ते पंचवीस हजारामध्ये एच एम हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स आम्ही लॉन्च करणार आहे. आणि हे सगळं त्या सफर होता, त्या सफरमध्ये शिकायला भेटलं की किती प्रॉब्लेम एका सामान्य घरातल्या मुला मुलीला फेस करावे लागतात. तर आजच्या मुला मुलींचं काय म्हणणं आहे की आमच्याकडे पैसा नाहीये, आमच्याकडे सपोर्ट नाहीये, आम्हाला कोणी मदत नाही करत आहे. अरे तुम्ही घर बसले असं बोलतात. त्या मुला मुलींना सांगतो मी की तुम्ही घर बसले असं बोलतात, तुम्ही घराच्या बाहेर या. काहीच गोष्टी घर बसल्या नाही होऊ शकत. जर छत्रपती शिवाजी महाराज पण असेच रडत बसले असते ना की माझ्याकडे सैन्य नाहीये, इकडे मुघल आहे, इकडे कुतुब आहे, मी कस काय स्वराज्य स्थापन करू, तर मूठभर मावळ्यांना घेऊन त्यांनी कधीच स्वराज्य स्थापन नसतं केलं. आज स्वराज्य आपल्याला दिसलं नसतं. जर तानाजी मालुसरे हात तुटल्यावरती पण लढले नसते ना मित्रांनो, तर कोंढाण्यावरती भगवा कधीच फडकला नसता. मोठ्या मोठ्या लोकांचे उदाहरण घ्या. इलॉन मस्क जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, बँक करप्ट झालेला एक टायमाला. काय झालेला? बँक करप्ट झालेला. पण तो माणसाने कधीच हार नाही मानली. आपण काय करतो, नवीन धंदा टाकायचा आहे, बापाकडून दहा पंधरा लाख रुपये घेतो, गल्ल्यावरती बसतो, दोन तीन महिने मोठी ओपनिंग करतो, ग्रँड ओपनिंग, एखाद्या सेलिब्रिटीला बोलवतो. अरे बाबा, असे धंदा नाही होत. तो धंदा फक्त पाच ते सहा महिन्याचा असतो. पाच ते सहा महिन्यात तुम्हाला दुकान आणि शटर बंद करावं लागेल. त्याच्यानंतर काय करणार, कधी विचार केलाय का? धंदा त्याचाच होतो ज्याच्यामध्ये दुकानाचा झाडू मारायची ताकद असेल, शटर ओपन करायची ताकद असेल, त्यानेच धंदा करायचा हक्क आहे, नाहीतर धंदा करू नका. बरेचसे मुलं मुली बोलतात की सर आम्हाला नातेवाईक सपोर्ट नाही करत, आम्हाला आमच्या आई वडील सपोर्ट नाही करत, आमच्याकडे पैसे नाहीये. मी बोलतो धंद्यासाठी पैसा नाही लागत. बरेचसे लोक बोलतात की तुमच्याकडे एवढी फंडिंग असायला पाहिजे, एवढी असायला पाहिजे. धंद्यासाठी पैसा नाही लागत, धंद्यासाठी लागतो तो फक्त तुमचा आत्मविश्वास, तुमचं नियोजन आणि तुमची प्लॅनिंग. जर तुमच्याकडे प्लॅनिंग, नियोजन, आत्मविश्वास असेल ना तर तुम्ही रस्त्यावरती विक विका हो जे विकायचं ते. आज तुमच्याकडे आयफोन घ्यायला पैसे, तुमच्याकडे एक लाख रुपयाचा आयफोन घ्यायला पैसे, मी सांगतो माझ्याकडे या, मी वीस हजारामध्ये धंदा चालू करून देतो. अजून काय पाहिजे याच्या व्यतिरिक्त?
आजच्या मुला मुलींना फक्त बहाणे पाहिजे, आपण स्टार्टच नाही करत. आपण काय करतो, एखादी प्रोजेक्ट हातामध्ये घेतला तेवढ्यावरतीच आपण संपून जातो. आपण जर रोड बनवायला घेतला त्या रोडावरती आपण झोपणार नाहीये मित्रांनो. आपण दुसरा रोड बनवायला घेऊ, तो रोड झाला की तिसरा रोड बनवायला घेऊ. आयुष्यामध्ये पण आपलं रोड सारखंच आहे, आपला रोड कधीच संपणारा नाहीये, आपलं आयुष्य कधीच संपणारा नाहीये. बरेचसे मुलं मुलींचे मला मेसेज येतात, कॉल येतात की आमच्याकडे पैसे नाही आहेत, मला हा सपोर्ट नाही करत आहे, किंवा मी खेडेगावामधून आहेत, मी कसं करू दादा, मला नाही माहिती आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात मोठं उदाहरण मीच आहे. जर एखाद्या खेडेगावातून येणारा मुलगा मुंबईला येतो, मुंबईला येण्याचं एक स्वप्न बघतो की फक्त लहानपणापासून बघतो की मुंबई अशी तशी स्वप्नांची नगरी आहे, आणि खेडेगावातून येणारा मुलगा फोर्टी सिक्स हॉटेल इंडस्ट्रीच्या आउटलेट ओपन करतो, त्याही पंचवीसव्या वर्षी. त्याच्यानंतर दुसरा ब्रँड ओपन करतो, उगले अमृततुल्य गुळाचा चहा, त्याच्या पण तीस आउटलेट ओपन करतो वयाच्या पंचवीसव्या वर्षी. तर तुम्ही का नाही करू शकत? तुम्हीही करू शकता नक्की. आजचा आमचा टर्नओव्हर बारा सी आर पर्यंत पोहोचलेला आहे. जसं अकॅडमीचं काम येणार आहे तसं खूप मोठा आमचा टर्नओव्हर अकॅडमीच्या मार्फत आम्ही शंभर सी आर पर्यंत नक्की नेऊ आणि आमची टीम त्याच्यासाठीच काम करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की दिखाव्याच्या जमान्यामध्ये नको जा. तुमच्याकडे जर पैसा आला, आज माझ्याकडे स्वतःची टू व्हीलर सुद्धा नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज माझ्याकडे स्वतःची टू व्हीलर सुद्धा नाहीये. मी आजही रिक्षाने फिरतो आणि भविष्यामध्ये जर शंभर सी आर आम्ही कंप्लीट केला तेव्हाही रिक्षाने फिरेल. गरजच नाही हो, गरजच नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, गाड्या आहेत, महानगरपालिकेच्या गाड्या आहेत, रेल्वे आहेत, बसेस आहेत, मग कशाला गाडीची गरज आहे? तर मी पण तुम्हाला सांगतो, तुम्ही बहाणे नको द्या, सुरुवात करा. आज आम्हाला जोश टॉक टीमने इथे बोलवल्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप आभार मानतो आणि नक्की तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.